नांदगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार श्री सुहासअण्णा कांदे, सौ अंजुमताई कांदे यांचा नागरिक सत्कार करण्यात आला. बुधवार दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्ताने अमृत महोत्सव निमित्त जागर लोकशाही गौरव संविधानाचा असा संविधान सन्मान मेळावा संपन्न झाला. डॉक्टर राजू वाघमारे, प्रवक्ते, मुंबई उपनेते शिवसेना, अशोक भाऊ दिवे, महापौर नाशिक महानगरपालिका, माणिकराव भडांगे, होलार समाज महाराष्ट्र अध्यक्ष, चेतन पाटील, अरुण पाटील, माजी नगर अध्यक्ष देविदास मोरे, RPI नेते दीपक सोनवणे, होलार समाज जिल्हा अध्यक्ष दत्तराज छाजेड, भाजप व्यापारी संघटना आदी उपस्थित होते. आयोजित मनोज भाऊ चोपडे, जिल्हा अध्यक्ष, भीमशक्ती विशेष सहकार्य भीमशक्ती संघटना नांदगाव, अण्णाभाऊ साठे युवा फाउंडेशन नांदगाव, आनंदनगर युवा प्रतिष्ठान नांदगाव, BMA group Nandgaon. कार्यक्रमात शिवसेना प्रवक्ता राजू वाघमारे यांनी नाशिकचे पालकमंत्रीपद विषय लवकरात लवकर सुटणार व विरोधकांना विषय काय बोललेले बघू. Maharashtra 24 news channel, Nandgaon.